नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी गिरीश खेडकर infinity academy तुमचं सहर्ष स्वागत करतो. जसं की आपल्याला माहिती आहे की assistant town planning A T P याची जी मागणी पत्र आहे त्याच्याविषयी बऱ्याच जणांना माहिती सर्क्युलेट होत होती, टेलिग्रामवर असेल किंवा बाहेर असेल. पण याच्यामध्ये आता जे खात्रीलायक जो आपल्याला मिळालेला आहे सोर्स, त्याच्याप्रमाणे एकशे अठ्ठेचाळीस जागांसाठी मागणीपत्र गेलेलं आहे आणि त्याची जी ॲडव्हर्टाइजमेंट आहे ती साधारणतः एक ते दोन आठवड्यामध्ये कधीही येऊ शकते. ठीक आहे, दहा जूनला ते मागणीपत्र गेलेलं आहे. ह्या मंथ एंडला किंवा जुलैच्या फर्स्ट वीकमध्ये ॲडव्हर्टाइजमेंट येण्याची दाट शक्यता आहे. चला पुढे बघूयात आपण आता पहा. आणि टीपीएचे पण एकशे दोनशे एकसष्ट जागे रिक्त आहेत, पण ही सरळ सेवेतून होणार आहे. तर टी सी एस किंवा I B P S याच्यामधून एक्झामिनेशन ती घेईल. ठीक आहे, चला आता पुढे बघूयात आपण. Infinity engineering T assistant town planning examination A T P याच्यामध्ये इन्फिनिटीने पहिल्या दोन हजार अठरा दोन हजार बावीसला खूप मोठं सिलेक्शन, साधारणतः सेव्हन्टी एटी पर्सेंट सिलेक्शन हे आपण दिलेले आहेत महाराष्ट्रामधून. हे फेलिसिटेशनचा प्रोग्राम होता, त्याचे फोटोज आहेत. प्लस आता पहा त्याच्यासाठी जे इलिजिबिलिटी क्रायटेरिया आहे तर त्याच्यामध्ये civil engineering, civil and rural, urban plan urban and rural engineering, architect, construction technology, urban planning, त्यानंतर civil construction, engineering and management planning, urban and regional planning, architecture and regional planning. म्हणजे थोड्या थोडक्यामध्ये सिव्हिल इंजिनियर, आर्किटेक्चरचे मुलं आणि टाउन प्लॅनिंगचे मुलं हे तिन्ही पण याच्यामध्ये काय आहेत, इलिजिबल आहे. एलिजिबिलिटी क्रायटेरियावरून बराचसा गोंधळ चालला होता की सिव्हिल इंजिनियर आणि आर्किटेक्ट लोकांना इथं अलाउड केलं जाणार नाही, फक्त टाउन प्लॅनिंगच्या लोकांना अलाउड करण्यात येईल, तर असं काही होणार नाही. मी पहिल्या दिवसापासून तुम्हाला सांगत होतो की एलिजिबिलिटी क्रायटेरिया चेंज होणार नाही. ठीक आहे, सिलेबस आता चेंज होणार नाही, सिलेबस आपला हा ऑलरेडी डिफाईन आहे, लक्षात घ्या. टीपीए ऍड कधी येईल? टीपीए ची ऍड पण लवकरच येणार आहे. पंधरा पर्सेंट एक सर्व्हिसमॅनचं आरक्षण ऍड केलं आहे तर रिवाईज होणार आहे का? पंधरा टक्के कोण म्हणलं पंधरा टक्के केलं? ठीक आहे, बघूयात आपण. चला, हा जो माहितीच्या अधिकारात आपण विचारला होता तर त्याच्यामध्ये माहितीच्या अधिकारामध्ये सांगितलं assistant town planning grade one, तर साधारणतः एकशे अठ्ठेचाळीस जागांचं पोस्ट हे त्याच्यामध्ये दिलेले आहेत. एकशे अठ्ठेचाळीस रिक्त जागा भरण्यासाठी आयोगाला मागणीपत्र दिलेलं आहे. म्हणजे ऍडव्हर्टाइजमेंट त्याची कधी येऊ शकते आणि याचं एकशे अठ्ठेचाळीस जागेंचं जे हे आहे काय म्हणतात त्याला डिस्ट्रीब्युशन आहे ते सुद्धा यांनी त्याच्यामध्ये दिलेलं आहे. आता सर्वसाधारण महिला तीस टक्के, माजी सैनिक पंधरा टक्के आणि प्रवीण्य प्राप्त खेळाडू पाच टक्के. लक्षात घ्या, माजी सैनिक जर याच्यामध्ये भेटले नाहीत तर ते सगळे जे नंबर्स असतात ते सगळे तुम्हाला कन्वर्ट होतात, लक्षात घ्या. त्याच्यामुळे त्याची जास्त काळजी करू नका. माजी सैनिक माजी सैनिक ज्या ॲडव्हर्टाइजमेंटमध्ये जागा आहेत त्याच्यावरती कॉन्सन्ट्रेट करा आणि बिंदू नियमावलीमध्ये पण बऱ्याचशा जागा फायनल झालेल्या असतात, त्याप्रमाणे कास्ट वाईज मध्ये जागा येत असतात, लक्षात घ्या. त्याच्यामुळे या कास्ट वाईज मध्ये जागा आलेल्या आहेत. त्याच्यामध्ये तुम्ही थोडक्यामध्ये लक्षात घ्या की ओव्हरऑल atp ची ॲडव्हर्टाइजमेंट वन फोर्टी एट पोस्टची ही लवकरच येणार आहे, लक्षात घ्या. त्यानंतर एलिजिबिलिटी क्रायटेरिया जो मी सांगितला होता तुम्हाला चेंज होणार नाही, तो अजिबात चेंज झालेला नाही. मी जो आता तुम्हाला पहिले सांगितला तोच क्रायटेरिया त्यांनी त्याच्यामध्ये ठेवलेला आहे. म्हणजे काय, civil, rural, architecture, construction technology हाच क्रायटेरिया त्याच्यामध्ये ठेवलेला आहे. एलिजिबिलिटी क्रायटेरिया काही चेंज झालेला नाही. प्लस टीपीएच्या दोनशे एकसष्ट जागा रिक्त आहेत, याची भरती प्रक्रिया टीसीएस किंवा आयबीपीएस मार्फत सरळ सेवेमार्फत होणार आहे, तर याची पण ॲडव्हर्टाइजमेंट लवकरच येण्याची शक्यता आहे. एक जी टीपीए असे atp ची ॲडव्हर्टाइजमेंट आहे जी mpsc करणार आहे आणि टीपीए असेल ते आयबीपीएस किंवा टीसीएस करेल, लक्षात घ्या. आता मागील भरतीचा थोडासा आपण जर आढावा घेतला तर याच्यामध्ये तुम्हाला लक्षात येईल बघा की याच्यामध्ये एस सी एस टी सगळ्या साधारणतः एकशे अडतीस जागा याच्यामध्ये आलेल्या होत्या. याच्यामध्ये कुठेही तुम्हाला माजी सैनिकच्या जागा नव्हत्या. यावेळेस त्यांनी का दिले ते मला माहित नाही किंवा I don't know, जोपर्यंत ॲडव्हर्टाइजमेंट ॲक्च्युअल मध्ये येणार नाही एखादं डिस्ट्रीब्युशन पण हे माहित नाही बरोबर दिलंय का नाही त्यांनी. बट ओव्हरऑल आता एवढं लक्षात ठेवा, एकशे अठ्ठेचाळीस जागा येणार आहेत आणि एकशे अठ्ठेचाळीस जागा तुम्हाला त्याच्यासाठी atp साठी काय करायचंय, तयारी तुम्हाला करायची आहे. याच्यामध्ये त्यांनी एज क्रायटेरिया दिलेला आहे. मागच्या वेळेस तुम्हाला अडोतीस ओपनसाठी आहे आणि मागासवर्गीयांसाठी एज लिमिट हे त्रेचाळीस वर्षांची आहे, तोपर्यंत तुम्ही देऊ शकता. तुमचे काही क्वेश्चन्स असतील तर इथे मला टाका. नाही, mpsc कडे मागणी पत्र गेलं आहे तर mpsc ऍडव्हर्टाइजमेंट डिक्लेअर का नाही करत आहे? लक्षात घ्या, mpsc कडे फक्त एकच काम नसतं की ऍडव्हर्टाइजमेंट टाकणं, त्यांच्याकडे भरपूर कामं चालू असतात. तर त्यांच्या शेड्यूल प्रमाणे ते पडेल. मागणी पत्र आल्यानंतर त्यांना त्याचं सगळं वर्किंग करावं लागतं, ऍडव्हर्टाइजमेंट टाकावं लागते, डेट डिसाईड करावं लागतात, मग त्याच्यामुळे ते ऍडव्हर्टाइजमेंट टाकतात, त्याच्यामुळे त्यांची प्रोसेस चालू असते. साधारणतः असं आहे की मागणी पत्र गेल्यानंतर महिन्याभरात ते ऍडव्हर्टाइजमेंट टाकतात. मग दहा जूनला जर गेलं असेल तर एक्सपेक्ट करू शकतो आपण दहा जुलैपर्यंत मागणी पत्र यायला काही हरकत नाही, लक्षात घ्या.
त्यानंतर इथे तुमची डिग्री ही कंप्लीट लागते, लक्षात घ्या. mpsc तून ही एक्झाम होत असली तरी सुद्धा याला फक्त एक मेन्स एक्झामिनेशन आहे, प्री एक्झामिनेशन नाही आणि इंटरव्ह्यू आहे, म्हणून लास्ट इयरचे मुलं याला एलिजिबल ठरत नाहीत, लक्षात घ्या. ज्यांचं कंप्लीट झालेलं आहे ज्यांचं कंप्लीट झालेलं आहे तेच लोक इथे काय होतात, कन्सिडर केले जातात, लक्षात घ्या. त्यानंतर शंभर क्वेश्चनची एक्झाम असते, दोनशे मार्क असतात, एक तास असतो, लक्षात घ्या. दर्जा त्याचा डिग्री लेवलचा आहे, माध्यम इंग्लिशमधून आहे आणि ही एमसीक्यू बेस्ड काय आहे पेपर, क्वेश्चन हा पेपर हा इंग्लिश एमसीक्यू बेस्ड आहे, डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न नाहीये. जसं mpsc एमईएस ला आहे तसं इथे तो नाहीये. बीएमसी ऍडव्हर्टाइजमेंट, डब्ल्यू आर डी या सगळ्या ऍडव्हर्टाइजमेंट येणार आहेत ड्यू कोर्समध्ये. ठीक आहे. आता पहा, टॉपिक जे आहेत आपल्याला अभ्यास करायचे ते टोटल एकोणीस टॉपिक्स ह्या सिलेबसमध्ये दिलेले आहेत. प्लस त्याचा हा अभ्यासक्रम सुद्धा इन डिटेल्स, एवढा डिटेल्स मधला अभ्यासक्रम mpsc कधीही देत नाही, पण atp बाबतीमध्ये त्यांनी एकदम डिटेल्स मध्ये मायक्रो सब टॉपिक्स लेवलला त्यांनी काय केलेला आहे, सिलेबस हा तुम्हाला दिलेला आहे, लक्षात घ्या. टोटल एकोणीस टॉपिक्स आहेत. तुम्ही जर बघितलं तर infinity academy ने एकशे आठ सिलेक्शन एकशे बहात्तर पैकी दोन हजार अठराच्या एक्झाम मध्ये आणि महाराष्ट्रामध्ये सगळ्यात पहिला क्लास होता की ज्यांनी टाउन प्लॅनिंगची बॅच चालू केली होती. We are the pioneer founder in a town planning डिपार्टमेंटच्या competitive एक्झामची तयारी करण्यासाठी इन्फिनिटी फाउंडर होती, लक्षात घ्या. प्लस त्र्याऐंशी सिलेक्शन आपण दिले होते एकशे अडतीस पैकी atp च्या दोन हजार बावीसच्या एक्झाम्समध्ये. त्यामुळे जवळजवळ आपला अबाउ सेव्हन्टी पर्सेंट सिलेक्शनचा आपला स्ट्राईक रेट राहिलेला आहे. त्याच्यामुळे निश्चितपणे जर तुम्हाला आता ही येणारी जी एकशे अठ्ठेचाळीस जागांची जी भरती आहे याच्यामध्ये यश मिळवायचं असेल तर निश्चितपणे आपल्या बॅचला तुम्ही ऍडमिशन घेऊ शकता. आपली बॅच ही नवीन बॅच atp ची इलेव्हन्थ जुलै अकरा जुलैला चालू होत आहे. ऍडमिशनसाठी तुम्ही काय करू शकता, इन्क्वायरी करू शकता. इथे तुम्हाला स्क्रोल होतोय, तिथे नंबर येतोय, त्या नंबरवरती तुम्ही कॉल करून ऍडमिशन घेऊ शकता, लक्षात घ्या. प्लस तुम्ही जर बघितलं तर दोन हजार बावीसच्या एक्झाम मध्ये N T C female rank one, O B C general rank one, against O B C rank one, against S C, against S T, N T D, S T, N T D, female general, दिव्यांग ऑर्फन याच्या सगळ्यामध्ये infinity academy च्या विद्यार्थ्यांनी टॉप केलं होतं. त्या सगळ्या सर्वात महाराष्ट्रातला सर्वात उत्कृष्ट शिक्षक वर्ग आणि मार्गदर्शक हे तुम्हाला इन्फिनिटी मधून मिळतील. टेक्निकल व नॉन टेक्निकलची सर्वोत्कृष्ट एकमेव संस्था आहे जी टेक्निकल आणि नॉन टेक्निकलचं दोन्हीचाही चांगल्या पद्धतीने तयारी तुमची करून घेते. एकशे आठ सिलेक्शन होते दोन हजार अठरा मध्ये, दोन हजार बावीस मध्ये त्र्याऐंशी सिलेक्शन होते. दोन्ही परीक्षेमध्ये सगळ्यात हायेस्ट नंबर ऑफ सिलेक्शन हे आपण infinity academy दिले होते. दोन हजार बावीस मध्ये ऑफलाईन बॅचचा जो विद्यार्थी होता आपला हर्षल खैरनार, तो महाराष्ट्रातून पहिला होता, लक्षात घ्या. आणि प्रथम रँकने इन्फिनिटीचे तुम्हाला खूप प्रत्येक कॅटेगरीचे मुलं तुम्हाला सिलेक्शन लिस्टमध्ये दिसतील. टाउन प्लॅनिंगचे आपले चार बुकचा सेट आहे, set of book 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 four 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 book, जो आता तुम्हाला रिवाइज डिटेल मधला सिलेबस आहे तो सगळा याच्यामध्ये कव्हर होतो हंड्रेड पर्सेंट. म्हणजे तुमचा हंड्रेड पर्सेंट सिलेबस जर कुठे कंप्लीट होत असेल तर या चार बुकच्या माध्यमातूनच होतो, लक्षात घ्या. हा तुम्ही आपल्या infinity academy मधून घेऊ शकता किंवा infinity civil academy dot com या वेबसाईटवरून तुम्ही ऑर्डर करून घरपोच मागू शकता. तुम्हाला घरपोच फ्री ऑफ कॉस्ट डिलिव्हरीमध्ये तुम्हाला तो मिळेल, त्यामुळे तुम्ही तो ऑर्डर करू शकता. प्लस जे मागील सर्व विषयातल्या ज्या प्रश्नपत्रिका होत्या व त्याचे एक्सप्लेनेशन होतं त्याचं सुद्धा पीवाय क्यूचं बुक हे इन्फिनिटी अकॅडमीचं आहे. हे सुद्धा हायेस्ट नंबर ऑफ एक्झाम जे आहे त्याच्यामध्ये ते आपण याच्यामध्ये क्लिअर केलेलं आहे आणि हायेस्ट सेलिंग बुक हे आपल्याला म्हणता येतील हे दोन्ही, हे चार बुक्स आणि पीवाय क्यूचं एक बुक, लक्षात घ्या. त्यानंतर हे आपले काही सिलेक्शनचे फोटोज आहेत सगळे, ठीक आहे, मी आता सिलेक्शन बदलवतो. प्लस इन्फिनिटी अकॅडमीचं इंजिनिअरिंग क्षेत्रातलं एक लाख एकोणनव्वद हजार सबस्क्रायबर असलेलं एकमेव चॅनल आहे, याला तुम्ही काय करा, सबस्क्राईब करा. तुमचे टीपी एक्झाम कधी, टीपी एक्झाम लवकरच होईल, टीसीएस किंवा आयबीपीएस ती घेईल, ठीक आहे. त्यानंतर इंटरॅक्टिव्ह क्लासरूम सेशन्स आहेत आपले, ऑफलाईनची बॅच आपण एटीपीची घेतोय, प्लस त्याचबरोबर हायब्रिड मोडमध्ये आपण ही घेतोय, त्यामुळे ऑफलाईन ऑनलाईन या दोन्ही बॅचसाठी काय करू शकता तुम्ही एनरोल करू शकता. हे दोन नंबर आहेत ऍडमिशनसाठी, nine six double nine eight nine seven zero seven zero, seven double eight seven eight double one four double one या नंबरवरती काय करू शकता तुम्ही कॉल करू शकता ऍडमिशनच्या संदर्भामध्ये आणि त्याच्यामध्ये जॉईन करू शकता. इन्फिनिटी अकॅडमीचा जो ऑफिशियल ऍड्रेस आहे जिथे आपल्या एटीपीचे बॅचेस चालतात पुण्यामध्ये, ते infinity academy Mankarwada near Patra Maruti Chowk, Narayanpeth, Pune तीस. इथे तुम्ही काय करू शकता, येऊन ऑफलाईनला पण इन्क्वायरी करू शकता, काउन्सिलिंग घेऊ शकता किंवा या नंबरवरती दोन नंबरवरती कॉल करा, तुम्ही ऍडमिशनच्या प्रोसेसमध्ये तुम्ही इथे तुम्हाला मदत केली जाईल. प्लस तुम्हाला एटीपीच्या रिलेटेड कुठलंही अडचण असेल, तुम्ही समजा जुने विद्यार्थी असाल, दोन्ही दोन हजार अठरा दोन हजार बावीस ला दोन्ही परीक्षेमध्ये अपयश आलं असेल तर निश्चितपणे ऍटलिस्ट काउन्सिलिंगसाठी तरी मला येऊन भेटा. त्याच्यामध्ये तुम्हाला ह्या वर्षी या एकशे अठ्ठेचाळीस जागांमध्ये पोस्ट कशी काढायची याच्याविषयी निश्चितपणे मी मार्गदर्शन करेल पर्सनल. याला तुम्ही मला व्हॉट्सॲपला मेसेज करा, हा माझा नंबर आहे पर्सनल, कॉल शक्यतो करू नका. तुमचे आता क्वेश्चन्स घेऊयात आपण. This time degree will be eligible for B M C J E. हा मग त्याचं काय, अरे आपण काय बोलतोय, टीपीएचा विषय एटीपीचा विषय चालतो, बीएमसीत कुठे घुसला भाऊ? हा पहा, बीएमसी एक्झामिनेशनला तुम्हाला डिप्लोमा आणि डिग्री दोन्ही लोकांना चान्स असतो भरण्यासाठी, दोन वेळा ए आणि जेईच्या पोस्ट असतात, लक्षात घ्या.
व्हिडिओ प्रायव्हेट करू नका सर, स्टेटमेंट बेस्ड क्वेश्चनचे. बरं ठीक आहे, पण नाही ते मग मुलं लाईव्ह बघत नाहीत ना, म्हणून तो प्रायव्हेट करावा लागतो. चला पुढे. सर मी केस करवले, डिग्री not allowed. कशाला केस करतो ऋतिक? अभ्यास कर, केस करू नका, अभ्यास करा. चला पुढे. Rocky sir, S C higher post आहे की A E? Exam is higher post than A E, A double E, J E. Exam selection is the higher post. भाऊची एक्झामची फॉर्म भरायची तयारी नाही, काय नाही काय नाही, याला आत्ताच पोस्ट पाहिजे, कुठली मोठी कुठली छोटी ते नंतर बघू आपण. हां, डब्ल्यू डी जेईला डब्ल्यू प्लस डिग्री अलाउड होईल का? पुढे सर एज लिमिट काय आहे टीपीएचं? आपण टॉपिक टीपीएचा चाललाय, एटीपीचा चाललाय, मला वाटतं हे क्वेश्चन आपण ज्यावेळेस डब्ल्यू डी जेई बद्दलचे व्हिडिओ घेऊ त्यावेळेस मी सगळे क्वेश्चन्स घेईल. चला पुढे घ्या. तर पंधरा टक्के रिझर्वेशन क्रायटेरिया मला नाही वाटत तो काहीतरी चुकीचा दिसतोय, आपल्याला चेक करावं लागेल ते. T P A qualification qualification degree diploma दोन्ही अलाउड आहेत टीपीए ला. एक्झाम कधी होईल? हा चांगला प्रश्न आहे. एक्झाम तुम्हाला साधारणतः तीन एक तीन ते चार महिन्यांचा कालावधी एक्झामसाठी आफ्टर ॲडव्हर्टाइजमेंट मिळतो, तर थ्री टू फोर मंथ्समध्ये एक्झामिनेशन होईल. ठीक आहे, पहा लक्षात घ्या. आता बिग न्यूज वॉज म्हणजे ब्रेकिंग न्यूज जी आहे ती काय आहे की एटीपीचे एकशे अठ्ठेचाळीस पोस्ट आणि टीपीएच्या दोनशे एकसष्ट जागा, ओके, ह्या तुमच्या शुअर आहेत. एटीपीचं मागणी पत्र गेलेलं आहे, म्हणजे ऍडव्हर्टाइजमेंट कधीही येऊ शकते. याचाच अर्थ की जसं आपण इंजिनिअरिंगला करतो एक्झाम कब आहे आणि मग अभ्यास चालू करतो, तसं चालणार नाही. आता तुमची ऍडव्हर्टाइजमेंट आली आहे असं कन्सिडर करा आणि अभ्यासाला चालू करा. ठीक आहे, नंतर ऍडव्हर्टाइजमेंट आल्यानंतर अभ्यास केल्यानंतर तुमचं सिलेक्शन डिफिकल्ट आहे. आज ज्याला असे atp व्हायचंय त्याने आत्तापासूनच अभ्यासाला लावा. आज म्हणजे माझा हा व्हिडिओ बघितला बघितला अभ्यास सुरू करायचा आहे. ठीक आहे, तुमचे काही क्वेश्चन असतील तर आता मला घेणं शक्य नाही. तुम्हाला मी नंबर दिलेला आहे माझा nine one five eight triple nine four double two, याच्यावरती व्हॉट्सअप करा, त्याला देऊ. atp साठी आपली बॅच अकरा जुलै दोन हजार चोवीस साली चालू होते, नवीन बॅच. तर ज्या मुलांना ऍडमिशन घ्यायचंय त्यांनी इथे स्क्रोलवरती नंबर आहे, त्याच्यावरती ऍडमिशन तुम्ही घेऊ शकता. ऑफलाईन आणि ऑनलाईन दोन्ही मोडमध्ये बॅच अवेलेबल आहे. परत एकदा मी गिरीश खेडकर infinity academy तर्फे तुमचं मनापासून धन्यवाद देतो. माझ्यावर जे प्रेम, माझ्या टीमवर जे प्रेम दाखवतात हे असंच कंटिन्यू करा. धन्यवाद.